संगतीचे परिणाम प्रत्येक माणसांना जशी संगत केली तशा प्रकारे भोगावे लागतात. भजन करा. विठ्ठला विठ्ठला. अस्वल पाला खाणारे जंगली जनावर मारुत्र्याच्या संगतीला लागले आणि संगतीनं महाराज या ठिकाणी एवढे मोठे श्रीमंत झाले. ते वानर महाराज या ठिकाणी मारुत्राला परिहार देतात. जन्म मरणाच्या वृत्ती बुडत होतो का मारुती, ते त्वा लावून श्रीराम भक्ती वानर पंक्ती उद्धरिल्या. हेची नवल सांगो किती, त्वा उद्धरली त्रिजगती, तुझे नि पापी उद्धरती, पाप निर्मुक्ती तुझे नि विठाला विठाला. उद्धार करण्याचं साधन सत्संग एक महत्वाचं आहे. किंवा रामायणाच्या माध्यमातून या ठिकाणी रामायणाचा थोडाफार या ठिकाणी अभ्यास मला परिवर्तन झाल्यामुळे एक सांगतो. जगामध्ये संत शांत आणि श्रीमंत असणारे श्री संत एकनाथ महाराज रामायण लिहित असताना <clears throat> युद्धकांडाच्या पंचेचाळीस पर्यंत रामायण लिहिलं, आयुष्य संपलं. हरिपंडितासारखा चतुर्वेद मुखोद्गत असलेला, सहशास्त्र साडी षडशास्त्र मुखोद्गत असलेल्या हरिपंडितासारखा विद्वान मुलगा रामायण कुणं लिहावं? काय जण म्हणजे हरिपंडितले, हरिपंडित म्हणे मला रामायणाची काही गरज नाही. एक जण मला गावबाली एका गुळ खाणाऱ्या विधवा बाईचं, गरीब बाईचं लेकरू एकनाथ महाराजाच्या घरी दररोज पुरणपोळीचा स्वयंपाक व्हायचा, तिथंच खायला शिकलं आणि तिथंच रामायण ऐकायला शिकले, तिथं रामायण वाचायला शिकलं. एकनाथ महाराजांनी कृपा केली महाराज. आणि एकनाथ महाराजाच्या पुढचं रामायण जे की नाही गावबानं लिहिलं, ते गावबा परिहर या परिवी अनाथ भवदरिद्री होतो पीडित, एका जनार्दनी येथ केलो सनात त्रिजगती. विठ्ठल विठ्ठल. म्हणून तेच गावबा पर्यंत येतात की महाराज संताचा संघ असा आहे, चंदनाच्या संगे पालटती झाडे, चंदनाच्या संगे पालटती झाडे, चंदनाच्या संगे पालटती झाडे, चंदनाच्या संगे पालटती झाडे.
चंदनाच्या संगे पालकती झाडे, चंदनाच्या संगे पालकती झाडे.
सांगतात एका वनस्पतीचा बडीवार देणे चंदन केला डोंगर, बकतसे चौफेर श्वास थोर आवरेना. मलयाद्रीच्या ठाई चंदनाची झाडी पाही, तेने डोंगर सर्वही गिरी केला चंदन. विठाला विठाला.
चंदनाच्या संगे बोरिया बाबळी, बोरिया बाबळी. चंदनाच्या संगे बोरिया बाबळी, बोरिया बाबळी. केकळीच्या कळी, केकळीच्या कळी चंदनची.
चंदनाच्या संगे बोरिया बाभळी, चंदनाच्या संगतीने महाराज बोरीला बाभळीला बाकीच्या सर्वाला चंदन करण्याचं काम एका वनस्पतीला करण्याचं काम केलं. तसं संताने सरिता केलं तैशा परी आणि चंदनाने बोरी यापी. या पद्धतीने संत काय करतात, आपुल्यासारखे करीती तात्काळ आणि नाही काळवेळ तया लागी. हा संतांचा महिमा आहे महाराज. हा झाला सत्संगाचा महिमा. आता आपण थोडक्यात कुसंगाचा महिमा या ठिकाणी वर्णन करण्याचा प्रयत्न करू. रामायणामध्ये एक पात्र आहे महाराज. रामायणामध्ये काही महिला आहेत, कौशल्या आहे, सुमित्रा आहे, कैकेयी आहे, सीता आहे, उर्मिला आहे, मांडवी आहे, श्रुतकीर्ती आहे. अनेक प्रकारचे पात्र या ठिकाणी स्त्रियाच्या रूपाने नटलेले आहेत. पण त्याच्यामध्ये त्या कैकेयीच्या बरोबर आलेली पार्सल मंथरा आहे. राजा दशरथांचं ज्यावेळेला राज्य सिंहासनाच्या या ठिकाणी पांढरे केस झाले, राजा रिटायरमेंट झाला, कामातून गेला, त्यावेळेला राजाने विचार केला की आपल्याला आपलं राज्य बापाचा त्या लेका बापाचा जोडा जर लेकाचा पायाला आला तर बापानं या ठिकाणी विचार केला पाहिजे, आपला कारभार मुलाच्या स्वाधीन केला पाहिजे. पण काही बाप चिकट बाप, आपला कारभार सोडायला तयार नाही. काही झालं तरी बाच्या म्हणावं म्हणतात. बापा असा तसाच असते महाराज. म्हणून घर सुधारण्याकरता प्रत्येकांना जबाबदारी द्यायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आता अशा रीतीने या ठिकाणी दशरथ राजाला वाटलं आपल्याला रामाचा अभिषेक करावा आणि आपण या राज्यकारभारातून मुक्त व्हावं. रामाच्या अभिषेकाचं या ठिकाणी सूत्र कुलगुरू वशिष्ठाच्या माध्यमातून या ठिकाणी हल्लं आणि सकाळी सकाळी सूर्योदयाला पाच वाजून छप्पन मिनिटाला प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेकाची तयारी केली. चार समुद्राचं पाणी आणलं, ज्या ज्यात लागणाऱ्या मात्या वगैरे जे काही लागणाऱ्या औषधी तयार केल्या आणि प्रभू रामचंद्राच्या राज्याभिषेकाची तत्परता झाली. <clears throat> प्रभू रामचंद्रांनी स्नान करून, सीतेने स्नान करून अभिषेकाच्या तयारीने या ठिकाणी राजगादीची तयारी करतात. त्यावेळेला मंथरा नावाची बाई खूप बुद्धी उठली आणि बाथरूमच्या निमित्तानं एका झाडाला जाऊन भेटली. त्या झाडातून संशय निघाला आणि अशा प्रकारे तिला विकल्प तयार झाला आणि त्या मंथरा नावाच्या बायकाईनं कैकेयीला जागी केलं. कैकेयीला म्हणते, ए माय झोपलीस की काय, उठ, आता तरी उघडी डोळे, जरी अद्यापि न कळे तरी मातेची खोळे दगडाला पोटाती. उठ म्हणली माय, आपलं सगळं चाललंय, रामाचं राज्य जगात यालंय आणि तुझ्या भरताला वनवास व्हायलाय. ती म्हणली हो दे की, राम आणि काय भरत वेगळा आहे काय? रामही आमचाच आहे पण भरतही आमचाच आहे. पण या पद्धतीने ती मंथरा नावाची बाई ज्यावेळा पटून उठवते आणि तिच्या अंगाला जाऊन आलिंगन देते किंवा स्पर्श करते, त्यावेळेला मात्र तिच्यातला विकल्प उठला आणि त्या कैकेयी नावाच्या बाईच्या शरीरात घुसला. आणि ज्यावेळेला विकल्प शरीरामध्ये गेल्यानंतर महाराज राजा दशरथ कैकेयीला उठवण्याकरता येतोय, उठ म्हणतोय, त्यावेळेला त्याला भूत म्हणून पिस म्हणून त्याला येड्यात काढते आणि ते राजा दशरथ प्रेमानं म्हणतो, सुनयने कोकिळकंठे गजगामिनी हंसगामिनी. ती म्हणली मुख न तोंड दाखवायचं नाही, माझ्यासमोर बोलायचं नाही. आपल्या पतीची अवहेलना करण्याचं कारण फक्त मंथरा नावाच्या बाईच्या विकल्पामुळे किंवा सतसंगतीमुळे झालं. आणि सकाळी होणारा राज्याभिषेकाचा सत्यानाश एका मंथरेच्या विकल्पानं कैकेयीच्या वचनानं महाराज या ठिकाणी राज्याभिषेक बंद पडला. कैकेयीने सांगितलं, राजा अरे रामाला वनवास करताना, रामाला तुम्ही या ठिकाणी राज्याभिषेक करताना माझ्याकडे तुमचं ऋण आहे म्हणले. आणि जीवनामध्ये तीन गोष्टी सुटत नसतात. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, ऋण वैराने हत्या हे तो न सुटे नेनिता, हे का नेना पांडुरंगा, तुम्ही सांगत असा जगा. जगाचा नियम असा आहे महाराज, आज जरी पांढरे कपडे घालून मोठे माणसं जगात दिसत असतील, पण त्या माणसाने लोकांना लुबाडलेलं धन कोणाचे उसने घेतलेले पैसे, कोणाचे मुंडके मोडलेले, हे ऋण माणसाला कुत्र होऊन तरी आज न उद्या फेडावं लागतात किंवा त्यांच्या पिढ्याने पिढ्याला तरी त्याचं ऋण फेडावं लागतं. माणसाच्या जीवनात वैर आपण केलं, आता उदाहरणार्थ सापाला मुंगसानं पाहिलं, मुंगूस त्याच्या तुटून पडतोय, काही देणं घेणं नसते. ही वैर सुटत नसते आणि हत्याही सुटत नसते. या तीन गोष्टी जीवनामधून सुटत नसतात. म्हणून ती कैकेयी म्हणते, राजा दशरथ माझं तुमच्या ऋण आहे, ते ऋण आधी द्या आणि मग आबा अभिषेक रामाला करा. म्हणजे काय मागायचं ते माग, काही नाही म्हणले. पहिल्या वरानं रामाला वनवास, चौदा वर्ष गंगातीर वनवासी.
खळाची संगती उपयोगाची नोहे.
खळाची संगती उपयोगा नये, आपणा अपाय त्याचे निसंगे. दुष्ट माणसाची संगत माणसाला घातक असते. म्हणून या ठिकाणी तुम्हाला दुष्ट माणसाच्या संगतीचा परिणाम थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. पहिली सांगितली सुंदर अशा प्रकारे मुलगी पाहिली, सुंदर या ठिकाणी पत्नी मिळाली, दिसायला गोरी गोमटी होती, पण वागण्यात थोडा येळपटपणा होता. शास्त्रामध्ये एक उद्दालक नावाचे ऋषी होऊन गेले, त्यांनी लग्न केलं. त्या ऋषीची बायको आणि त्या बायको नवऱ्याचं जमायचंच नाही. नवऱ्यानं सांगितलं की नाही, आपल्या इथं आज भगवान महाराज या ठिकाणी लिंबलेकर कीर्तनकार महाराज यायले, चांगल्या पद्धतीचा पुरणपोळीचा स्वयंपाक कर, असं म्हणले की तिनं पिठलं भाकरी टाकायची.
त्यांनी सांगितलं बा या ठिकाणी विनेकरी टाळकरी यायलेत, मग त्याला पाणी धुवायला पाणी द्यायचं नाही, बसायला पाट नाही, जेवायला ताट नाही. विचार केला कसं करावं, म्हणून आपल्या मित्रमंडळात बसल्यानंतर चर्चा निघाली, तुझी कशी, तुझी कशी, तुझी अशी अशी, माझी तशी. त्यांनी सांगितलं काय रे म्हणलं महाराज, मी अशा अशा पद्धतीचं बायकोला सांगतो, मग नशीब फुटलं मला, मी जसं बोललो तशी बायको आडवत चलते, नीट चलतच नाही, तिचं नाव विसंगती. मग एका दोस्ताने मंत्र सांगितला, म्हणला एक सांगतो तुला, तुला या ठिकाणी सांगायचं असेल, बायकोला सांगायचं व काही कार्यक्रम जसा असला, हे आपल्या गावामध्ये शिवरात्रीचा पर्व काळ आहे, मोठमोठे महाराज मंडळी येणार आहे, महाराज लोकांना बसायला टाकायचं नाही, चहा नाही, पाणी नाही, कप नाही, गप नाही, बशी नाही, तोंडवाशी नाही, काहीच करायचं नाही. महाराजाला हाकालून ती म्हणे का मी ते महाराजाचा आदर आतिथ्य करणार. म्हणजे तुला सांगतो म्हणजे महाराजाला पिठलं भाकरी करते. म्हणे का महाराजाला मी श्री बालाजीचं जेवण करणार. नवऱ्यानं सांगितलेल्या विरोधामध्ये एका दिवशी पितृतिथीचा सण आला आणि पितृतिथीचा सण आल्यानंतर या ठिकाणी ते आपल्या बायकोला म्हणाला, आज पितृ आहेत बरं का, आज या ठिकाणी मायबापाला जीव घालावा लागतंय, काहीच नाही म्हणजे आपल्या इथं जरा पैसे वगैरे नाही, त्या सोय काय नाही, आलेल्या पाहुण्याला पिठलं भाकरी कर. ते म्हणे का कोणाची याच बट्ट्यानं काढीन मग चांगलंच करीन, चांगलंच करते म्हणे वर कर. ते केला स्वयंपाक, पाहुण्याला जेव घातलं, आलेल्या पाहुण्याचं स्वागत केलं. मग एक सांगतो म्हणला, पाहुणे जेवल्यानंतर पात्र मी उचलणार नाही म्हणजे मी उचलणार. बाईने सांगितलं मी उचलणार, बरं नाही तर तुझ्या मनावर, पण एक सांगतो मला, पात्र नदीला नेणार, पात्र नदीमध्ये नेऊन नदीत मी टाकणार आणि नदीत टाकून या ठिकाणी मी पितरांना अशा प्रकारे नतमस्तक होणार. ती म्हणली नाही मी नदीत जाणार. बरं गेली तर काय हरकत नाही, मग खोल पाण्यात जायचं जाऊ नको म्हणणार, फक्त गुडघे इतक्या पाण्यात जा. पण ती बाई महाराज नवऱ्याच्या विरोधात वागणारी बाई म्हणली का मी गळे इतक्या पाण्यात जाईल. अहो खरंच गळे इतक्या पाण्यात गेली, गेली की हो? कुठे गेली? विष्णुपुरीच्या प्रकल्पातच गेली. आता विष्णुपुरीकडे बाई ज्यावेळेला गंगेनं वाहत गेली त्यावेळेला नवरा इकडे औरंगाबाद औरंगाबादकडे उलट्या दिशेने पळू लागला. म्हणजे का दोस्त मला का रे काय झालं? नाही मला माझी बायको वाहून गेली. कुठे गेली? गंगेत गेली. अरे मला मग इकडे कसं चालायला असं? नाही म्हणला, माझी बायको विरोध दिशेमध्ये नेहमी वागत होती म्हणून विरोधात मी बायकोला पाहण्याकरता इकडे जातो. लेखक सांगतात कुसंगतीचा परिणाम वाईट आहे आणि त्याहीपेक्षा विसंगतीचा परिणाम सुद्धा वाईट आहे. म्हणून खळाची संगती उपयोगा नये आणि आपणा अपाय त्याचे निसंगे. म्हणून सज्जनांना वाईट.
अनंत बुद्धीचे तरंग.